सत्य, अहिंसा, दया, क्षमा आणि शांती या सर्वभाव मूल्यांचा संदेश देणाऱ्या भगवान महावीर जयंतीचे औचित्य साधून नांदगाव शहरात सकल जैन समाजाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. भगवान महावीर मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक वीर भगवान काकळी व्यायामशाळा, गांधी चौक, महात्मा फुले मार्गे दत्त मंदिर चौक, कालिका माता चौक, छत्रपती चौक, पाटील गल्ली, एकविरा देवी रोड मार्गे शिवाजी महाराज पटांगणात पोहोचली. शेवटी जैन धर्मशाळेत ध्वजारोहण करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान भगवान महावीरांच्या मूर्तीची झांज व नवकार मंत्र जप करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दत्तराज छाजेड म्हणाले, भगवान महावीरांचा संदेश संपूर्ण हिंदुस्थानात पोहोचवण्यासाठी सर्वांनी पुढे यावे. जगन्नाथ ताराचंद कासीवाल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नवकार मंत्र जपत भगवान महावीरांना वंदन केले. संपूर्ण कार्यक्रमात जैन समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. Maharashtra 24 News Channel, Nandgaon.